नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
कागल नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. एकूणच प्रचारालाही सुरुवात झालेली आहे. नामदार हसनसो मुश्रीफ आणि राजे समरजितसिंह घाटगे यांची युती झालेली आहे. यामध्येच आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार स्वरूपा जकाते आपल्या बरोबर आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, तर पहिल्यांदाच आता ही उमेदवारी आपल्याला मिळालेली आहे, याबाबत काय सांगाल?
अ, होय, मी पहिल्यांदाच उमेदवार आहे आणि अ, राजकीय वारसा तसा घराण्याला लाभलेलाच आहे. माझे सासरे अ, आदरणीय अशोक गोपाळ जकाते हे अ, मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादाने नगराध्यक्षपद त्यांनी भूस भूषवलेलं आहे आणि त्यामुळं उमेदवारीबद्दल जास्त अ, शंका कुणाच्या मनात नाही आहे. राजकीय वारसा असल्यामुळे मी विश्वास सार्थ करेन त्या बाबतीत.
आता तुम्ही सांगितलंच आहे की वारसा तो आहेच राजकारणाचा, पण तुमची उमेदवारी ही पहिल्यांदाच आहे, मग तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
अ, प- पहिल्यांदा मला वाटलं नव्हतं की प्रतिसाद कसा मिळतो, काय मिळते याविषयी जरा <laughs> माझी अ, धाकधूक होती, पण राजकीय वारसा होताच. त्याबरोबर मी स्वतः एक उच्च शिक्षित आहे. माझं शिक्षण एम बी ए झाले आणि त्यामुळे अ, ज्या प्रभागातून मी निवडणूक लढवत आहे तो प्रभागच स्वतः एक सुशिक्षित मानला जातो कागलमध्ये आणि त्यामुळं लोकांचा प्रतिसाद मला उत्तमच होता. प्रत्येक घरी ज्यावेळा जात होते मी त्यावेळी त्यांचा अ, त्यांचा प्रश्न असतील काय असतील त्याच्यातून ते मला पहिला विचारत होते की तुमचं काय शिक्षण झालंय किंवा तुम्ही काय करताय. तर मी आज ते अ, त्यामुळे माझं शिक्षण झाल्यामुळे त्यांनी अ, प्रतिसाद त्यांचा अगदी सगळ्यांचाच उत्तम होता.
आता प्रभागात ज्यावेळेला तुम्ही प्रचारासाठी फिरतात, काय प्रश्न आहेत असं तुम्हाला वाटतं?
समाज हा अ, मध्यम वर्ग असतो, सामान्य वर्ग आहे. प्रत्येका स- वर्गानुसार त्याचे त्याचे प्रश्न आहेत. मग घरोघरी गेल्यानंतर जे ते सांगतात की बाबा कुणाचे काय असेल, कुणाचं लाईट बिल म्हणजे लाईटचा असेल प्रश्न, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असतील, कुणाच्या साईडला म्हणजे प्रभागात अ, गल्लीमध्ये गटरी नसतील काय असेल किंवा तिथं पाण्याच्या सोयी होत नसतील, तर ते प्रश्न आहेत. अजून अ, विकासाचं काम हे साहेबांच्या आणि राजेंच्याकडूनच कागलमध्ये होते, त्यामुळं विरोधकांना ह्यामध्ये <laughs> बोलण्याचा काही प्रश्नच येत नाही. ते फक्त युतीविषयी वगैरे असं बोलत राहतीलच. आता राजेसाहेबांच्या ह्या युतीमध्ये त्या अ, पारदर्शक विकास करायचं काम हे मी करणार. मला जे त्यांनी अ, न- उमेदवारी देऊन माझ्यावरती जो विश्वास दाखवलाय तो मी सार्थ करेन.
अ, तर प्रभागाबाबत विकासाचं नेमकं धोरण तुमचं काय असणार आहे? म्हणजे विकासाचे काही मुद्दे आहेत?
पहिला सकाळ झाल्यापासून आपल्या प्रभागामध्ये पहिला तर आपण स्वच्छ प्रभाग हा लोटला गेला पाहिजे. दुसरा प्रश्न आहे प्रभागामध्ये लाईटीची कशी व्यवस्था आहे आणि तिथून प्रत्येक स- प्रभागाचं कसं आहे, एक गल्ली असू दे किंवा काय असू दे, त्यांचे त्यांचे काही प्रश्न आहेत ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
तसं आता आपण कागलचा विकास हा आदर्श मानला जातो पूर्ण का kolhapur जिल्ह्यामध्ये. त्यानुसार आता त्या विकासाला मी परत सर्वांगीण विकास त्याचा परत कसा होईल ह्याच्या दो दोन्ही युतीमध्ये तो अजून कसा होईल, शाश्वत विकास हा माझा एक मेन उद्दिष्ट आहे आणि त्याला मी सार्थ ठरेन त्यांच्या विश्वासाला.
अ, तर आज आपल्याबरोबर होत्या राष्ट्रवादीच्या स्वरूपा जकाते अ, मॅडम. तर त्यांनी एकूणच शाश्वत विकासाबद्दल आपलं मत आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे आणि विकासातील मूलभूत ज्या गरजा आहेत लोकांच्या त्या पूर्ण करण्याचं, तसंच हसनसो मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची युती झाल्यामुळे अ, प्रभागात होणारे नवीन उद्योग असू देत किंवा नवीन सोयी असू देत याचंही अ, ध्येय त्यांनी एकूणच ठेवलेलं आहे. maza maharashtra news साठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra news आजच सबस्क्राईब करा.